प्रणाम. काय कशा प्रकारे मी माझी प्रतिक्रिया देऊ किंवा अगदीच म्हणजे मी आधी जे बोललो, मी दोन व्हिडिओ केले आणि आज तिसरा व्हिडिओ करतोय त्याच विषयावर. जे पी नड्डा यांनी जे विधान केलं की आता आम्ही आमच्या पायावर उभे आहोत, आता पूर्वी आम्हाला संघाची गरज होती पण आता आम्हाला संघाची गरज नाही. आणि मी थोडंसं अपसेट झालो, चिडलो, मनापासून चिडलो. कारण मी नेहमी असं मानत आलो आणि असं संस्कार म्हणा, कारण माझे काका जरी समाजवादी होते तरी वडील संघवादी होते, हिंदुत्ववादी होते. त्यामुळे एकाच वेळेला समाजवादी आणि हिंदुत्ववादी असं दोन्ही प्रवाहांशी माझा जवळून संबंध होता. काका होते तोपर्यंत समाजवादी याचा पगडा अधिक होता. नंतरच्या काळामध्ये मित्रही सगळे असे मिळत गेले की जे कुठेतरी संघ परिवाराशी, काही जण तर भाजपच्या थिंक टँकशी निगडीत असे मित्र मिळत गेले आणि थोडा तो प्रभाव वाढला. पूर्णपणे मी मोदी भक्त झालो नाही, पण मोदींचा प्रेमिक झालो, चाहता झालो, मोदी प्रेमी झालो. प्रेमी प्रेम आणि भक्तीमध्ये फरक आहे नाही का? तर भक्ती ही श्रद्धेशी निगडीत असते आणि प्रेम हे तुमच्या समर्पिततेशी किंवा आत्मीयतेशी निगडीत असते. आत्मीयतेशी निगडीत म्हणूया आपण. समर्पितता परत श्रद्धेकडे जाते. तर त्यामुळे मला ज्यावेळेला जे पी नड्डा असं म्हणाले की बुवा आता काय आम्ही अवलंबून नाही आणि संघाच्यावर अवलंबून नाही आणि त्यामुळे आता पूर्वीसारखं आम्हाला तुम्ही संघाचं काहीतरी हे समजू नका, तर मला वाईट वाटलं. आणि म्हणून मी थोडंसं नड्डांबद्दल निगेटिव्हही बोललो की हे काय आहे, हे म्हणजे स्वतः स्वतःच्या आईला मुलांनी नाकारण्यासारखं आहे की मी आता माझ्या पायावर उभा राहिलो, आता मला तुझी गरज नाही असं म्हणण्यासारखं आहे. त्यामुळे मला ते खटकलं. आणि मला खटकलं असं नाही, तुम्ही त्या दिवसानंतर दुसऱ्या दिवशीच्या जर निर्णय वर्तमानपत्रातल्या हे पाहिल्या असतील प्रतिक्रिया, आलेले लेख, काही जणांचे अग्रलेख वगैरे, तर तुमच्या असं लक्षात आले असेल की मी जे म्हणालो की नाही आईने मुलाला हे करा, ही आई आणि मुलाची उपमा दिली पण अनेक वर्तमानपत्रांनी त्यावेळेला.
दुसरा व्हिडिओ मी जो केला त्याच्यामध्ये मी थोडंसं एक वेगळा मुद्दा असा मांडला की नड्डा जे बोलले ते ऑन his own बोलले का याच्या मागे मोदींची मूक संमती असेल, अप्रत्यक्ष संमती असेल, असा एक मुद्दा घेऊन मी दुसरा व्हिडिओ केला. मराठीत केला, हिंदीत केला. पण आज अगदी वेगळ्या प्रकारचं नॅरेटिव्ह माझ्यासमोर आलंय आणि ते नॅरेटिव्ह परत अशा व्यक्तीकडून आलंय की जी संघ परिवाराशी खूप जवळून निगडीत आहे, संघ परिवाराशी खूप संबंध आहे. म्हणजे त्या व्यक्तीचं वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं असेल तर मी एकच सांगतो की ज्या वेळेला मला काही कारणाने मी त्याचा उल्लेख केला आहे, तो आज परत तो सगळ्या नावानिशी नाही करत, पण सरसंघ चालकांना एक दहा मिनिटं ज्या वेळेला मला भेटायचं होतं आणि काहीतरी बोलायचं होतं, माझ्या मनातलं बोलायचं होतं आणि काहीतरी समजून घ्यायचं होतं मला, तर त्यावेळेला त्या व्यक्तीला मी सांगितलं की माझी ही भेट घालून दे आणि त्याने ती भेट घालून दिली होती. म्हणजे इतका त्याला ॲक्सेस आहे थेट सरसंघ चालकांशी इतका. त्या व्यक्तीशी मी विचारतो त्यांना, त्यांना संमती आहे का त्यांची त्यांचं नाव कोट करायला, कारण एखाद वेळे त्यांनाही अडचणीचं होईल, त्यामुळे विचारतो मी. पण ते जर हो म्हणाले तर मी पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेन की बाबा या या वेळी मी जनरली नावं सांगतो, त्यामुळे मी सांगेन की बाबा यांना मी बोललो आणि त्यांचं नाव घेतल्याबरोबर ते म्हणाला अरे हो, हे तर संघ परिवारातले प्रमुख असे एक हे आहे. त्यांनी मला असं सांगितलं की अनिलजी, तुम्ही जे पी नड्डांबद्दल जे उद्गार काढले की बाबा हे आईला विसरणारा मुलगा वगैरे वगैरे, तर ते म्हणाले की जे पी नड्डा ची काही विधानं आतापर्यंत वादग्रस्त ठरली, हे जरी खरं असलं तरी देखील एक लक्षात ठेवा की जे पी नड्डा हे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे झाले त्याच्या मागे अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अनुमती होती. ते म्हणाले की भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष हा संघ परिवाराच्या आणि सरसंघ चालकांच्या अनुमतीशिवाय, मर्जीशिवाय नाही शब्द वापरला त्यांनी, अनुमतीशिवाय कधी होत नाही, झाला नाही आणि होणारही नाही. संघ परिवाराची, सरसंघचालकांची अनुमती आहे तरच, आणि सरसंघचालक देखील त्या त्या वेळचे जे असतात ते रिजिड नसतात, ते इलॅस्टिक म्हणजे लवचिक असतात. त्यामुळे दोनदा गडकरींना अध्यक्षपद दिल्यानंतर त्यांना तिसऱ्यांदा द्यावं असं जेव्हा परिवाराला वाटलं, जेव्हा सरसंघचालकांना वाटलं, त्या दृष्टीने त्यांनी घटना दुरुस्ती करण्याच्या सूचना भारतीय जनता पक्षाला दिल्या. पण त्यानंतर जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की गडकरींना या पूर्ती प्रकरणातल्या आरोपांनंतर करणं योग्य नाही, तर संघाने निर्णय घेतला की त्यांना नाही करायचं, आणि मला वाटतं राजनाथ सिंगांना केलं. त्यामुळे आता नड्डांचीच निवड मुळामध्ये संघाने केली आणि हे नड्डांना परणी पूर्णपणे माहितीच असतं ना, हे मोदींनाही माहिती आहे. दुसरी गोष्ट अशी की स्वतः मोदी देखील हे काय आदित्यनाथ सारखे धटिंगणपणाकडून मुख्यमंत्रीपदी बसलेले नाही आहेत. त्यांना ग्रूम केलं गेलं, त्यांना चॉईस केलं गेलं, त्याच्यासाठी अडवाणींना बाजूला केलं गेलं. हे जे सगळं पंच्याहत्तरचं वगैरे जे कल्पना निघाल्या त्या मोदींना सुलभ व्हावं सत्तेवर येणं, पंतप्रधानपदी पदाचे उमेदवार होणं, याच्याकरता संघाने केलं. संघाचा चॉईस आहे मोदी, तेव्हाही होते, चौदालाही होते, एकोणीसलाही होते, चोवीसलाही संघाचाच चॉईस मोदी आहेत. आणि त्यामुळे तुम्ही जे विधान केलं ते मला थोडंसं अपरिपक्वतेचं लक्षण वाटलं, किंवा प्रथमदर्शनी काहीतरी ऐकलं आणि पटकन प्रतिक्रिया दिली, ते तुम्ही नका करू, तुम्ही नका करू असं. याच्याकडे लोक हळूहळू तुम्हाला सिरियसली घ्यायला लागलेत, सिन्सिअरली तुम्ही बोलता असं मानायला लागलेत, तर मग तुम्ही काळजी घ्या. त्यांनी असं सांगितलं की संघ नेहमी भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये कधी कधी जाणीवपूर्वक अशी भूमिका घेतो की जी आज भारतीय जनता पक्षाने घेणं सोयीचं नाहीये, पण उद्या ती घ्यायची आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं तर भारतीय जनता पक्षाने रामजन्मभूमीचा मुद्दा लावून धरण्याच्या आधी संघाने त्याचं इनिशिएशन केलं होतं, त्याचं सुतोवाच आणि त्याचा प्रारंभ त्यांनी केला. मग पुढे अडवाणींनी तर भारतीय जनता पक्षाचे हे असतानाच रथयात्रा काढली, हे काढली, पण प्रेरणा त्याची. बाबरी मशीद पाडण्याची योजना, संकल्पना, अंमलबजावणी ही संघप्रणीत अशाच संघटनांनी केली. संघ सगळ्या गोष्टी स्वतः करतो असं नाही, करून घेतो. आणि त्यांच्याकडे असं वटवृक्षाच्या पारंब्या असाव्यात तशा अनेक संघटना आहेत.
काहीतरी एक आकडा सांगितला, आता माझ्या लक्षात नाही, मी चुकीचं बोललो तर परत लोक म्हणतील की अरे इतक्या नाही इतक्या आहेत वगैरे, म्हणून मी तो आकडा नाही सांगत, सांगेन मी केव्हा तरी. पण त्या पारंब्या आहेत आणि त्या पारंब्या देखील त्या वटवृक्षाच्या अशा पारंब्या आहेत की त्या जमिनीपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि ती मुळामध्ये शिरलेली आहेत आणि त्यांचं स्वतंत्र अस्तित्व ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे एक समूह आहे आणि त्या समूहातले ते घटक आहेत, पण ते घटक त्यांच्या त्यांच्या पुरते स्वावलंबी स्वायत्त देखील आहेत. दरवेळेला विश्व हिंदू परिषद भूमिका घेते तीच संघाची असते असं नाही, किंवा बजरंग दल जी भूमिका घेते तीच संघाची असते असं नाही, विद्यार्थी परिषद जी भूमिका घेते तीच संघाची असते असं नाही अधिकृतपणे. म्हणजे संघ त्याच्यामध्ये लक्ष पण घालत नाही असं दाखवतो, जरी ते कार्यकर्ते संघाचे असतात, संघाच्या प्रेरणेतून आणि प्रशिक्षणातून तयार झालेले असतात. त्यामुळे नड्डांच्या बाबतीमध्ये तुला एक सांगतो की या पुढल्या काळामध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या काळामध्ये संघाला या देशामध्ये काही मूलभूत अशी परिवर्तनं घडवून आणायचे, त्याच्यासाठी लोकमताचं प्रबोधन, प्रशिक्षण आणि प्रत्यक्ष त्याच्या अंमलबजावणीसाठी रचनात्मक संघर्ष ही एक वेगळी कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा. कन्स्ट्रक्टिव्ह कॉन्फ्लिक्ट असं आपण त्याला म्हणू शकू, की त्याच्यामध्ये काही रचना आहे, त्याच्यामध्ये काही पॉझिटिव्ह काही करायचं आहे, काही प्रयोग करायचे आहेत, काही प्रयत्न करायचे आहेत, काही योजना आहेत, त्यांची अंमलबजावणी आहे. त्याचबरोबर समोर काही डिस्ट्रक्शन्स पण आहेत, काही गोष्टी नुसत्या नाकारायच्या आहेत नाही आहेत तर नष्ट करायच्या आहेत. ते सगळं करत असताना त्याच्यासाठी संघ देशभरात जर वातावरण निर्माण करणार असेल, आणि करणार आहे, त्यांनी सांगितलं करणार आहे, ज्या गोष्टी भारतामध्ये जरी हिंदू राष्ट्र म्हणून नाही तरी एक सेक्युलर पण हिंदू बहुसंख्याकांचा कडे दुर्लक्ष न करता त्यांच्या स्नेहसंबंध हितसंबंधांचंही रक्षण करणारा. कारण आतापर्यंतची जी सरकार आली त्यांनी मुसलमानांसमोर लांगुल चालन केलं, मुसलमानां जे म्हणतील ते केलं. मुसलमानांची अशा दहा गोष्टी आहेत, त्या दहा गोष्टींवर मी वेगळा व्हिडिओ बनवेन. त्यांनी मला ते वाचायला सांगितलं, त्यांनी एक काहीतरी मला मेसेज दिला होता की मुसलमानांच्या या दहा गोष्टी संघाला बदलायच्या आहेत. त्याच्यामध्ये ते समान नागरिक कायदा वगैरे बरेच काय काय आहे.
त्या दहा गोष्टी त्यांनी सांगितलं की या जर बदलायच्या असतील तर भारतीय जनता पक्ष हा सत्तारूढ पक्ष असेल, त्याला राष्ट्रीय पातळीवर सर्व धर्म समभावच दाखवावा लागेल आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील एक प्रतिमा कायम करावी लागेल जी परत सेक्युलर असण्याचीच असावी लागेल. आणि हा दहा कार्यक्रम आहे. आता जर अधिकृत सरकारनेच उद्या बाबरी मशीद तोडायचा निर्णय घेतला असता तर चाललं नसतं. ती दुसऱ्यांनी तोडायची आणि मग सरकारने बांधायची, हा जो प्रयोग झाला हा संघाचा प्रयोग होता. हे संघाचं नियोजन की पाडणारे वेगळे, बांधणारे वेगळे. बांधणारे सरकार. श्रीराम मंदिर शेवटी मोदींनी बांधलं म्हणजे काय, सरकारनेच बांधलं. बाबरी मशीद पाडली का सरकारने? नाही पाडली. पाडू शकत होते का? पाडू शकत होते. बुलडोझर चालवतात ना आदित्यनाथ आता ठिकठिकाणी. पण तरी देखील या देशामध्ये जे डिस्ट्रक्शन करायचं असेल, समजा मुस्लिम समाजाच्या काही प्रथांचं असेल, रूढींचं असेल, परंपरांचं असेल, आगाऊपणाचं असेल, आक्रमणाचं असेल, घुसखोरीचं असेल, धर्मांधतेचं असेल, त्याचं डिस्ट्रक्शन करायचं असेल, त्याच्यासाठी काही प्रयत्न, प्रयोग आणि आंदोलन सुद्धा करायचे असेल, ती जर भाजपच्या मार्फत केली तर सरकार बदनाम होईल, भाजपच्या राजकीय समतोलाला धक्का बसेल. त्यामुळे भारतीय जनता पक्षापासून संघ परिवार हा वेगळा आहे. ठीक आहे, ते उद्गाते आहेत, गंगोत्री आहे, आई आहे, सगळं आहे, ठीक आहे, पण प्रत्येक वेळेला आईचा मुलगा हा तिच्याच यांनी चालतो असं नसतं. त्याचं स्वतंत्र अस्तित्व असतं, तत्व असतं, सत्व असतं, महत्व असतं, प्रभुत्व असतं. त्यामुळे भाजपचं सत्व, तत्व, प्रभुत्व, महत्व अबाधित ठेवून संघ परिवार हे त्याचं प्रेरणास्थान आहे, इतकंच ठीक आहे ना. ती जशी मधमाशांच्या पोळ्यातली राणीमाशी असते, तिच्यापासून कित्येक किलोमीटर दूरपर्यंत त्या मधमाशा मध गोळा करायला जातात. पण मला हे माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की त्या मधमाशांवर त्या ज्या गेलेल्या असतात ना दहा दहा वीस वीस मैल, त्यांच्यावर नियंत्रण राणीमाशीच्या मधून जी प्रस्फुरण परावर्तित प्रवर्तित होत असतात त्यांचं असतं. संघ ही अशी राणीमाशी आहे की शेकडो संघटना आहेत भाजपशी अनुकूल, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष निगडीत, त्यांचं प्रस्फुरणावर नियंत्रण त्या राणीमाशीचं असतं. त्यामुळे राणीमाशी म्हणजे एक वेगळं अस्तित्व आहे, तत्व आहे. या पद्धतीची भूमिका नड्डांनी घेतली ती भारतीय जनता पक्षाला आणि संघालाही सोयीची आहे. म्हणूनच संघ परिवाराचे प्रवक्ते, त्यांचं नाव त्यांनी सांगितलं, मी विसरलो आता, त्यांचं म्हणणं आहे आलंय टी व्हीवर आणि याच्यावर तू बघ, त्यांनी असंच सांगितलं की हे खरंच आहे की जेव्हा गरज असते तेव्हा संघ त्यांच्याबरोबर असतोच, गरज लागेल तेव्हा असणारच आहे. आजही जेव्हा जिथे गरज असते तिथे असतो, पण म्हणून ते आम्ही त्यांचे बांधील नाहीत आणि ते आमचे बांधील नाहीत. आम्ही काही सयामी जुळं नाहीये संघ आणि भारतीय पक्ष हे सयामी जुळं नाहीये. जरी ते जुळं असलं तरी स्वतंत्र आहेत त्यांचे अस्तित्व. मला हे पटलं, मला हे पटलं. आणि नड्डा हे काहीतरी चुकीचं बोलले, निर्बुद्धपणे बोलले, काहीतरी स्टंटबाजीने बोलले, बाष्कळ बोलले वगैरे, हे सगळं मी जे बोललो ते सगळे शब्द मी माझे मागे घेतो आणि त्यांची क्षमा पण मागतो नड्डांची. ते जे बोलले त्याला मोदींची आणि संघ परिवाराची आणि मोहन भागवतांची संमती होती. आणि हे सगळे एक या दोन हजार चोवीसच्या नंतरच्या पुढल्या पाच वर्षात जे करायचं आहे त्याचीही पूर्वरचना आहे की या दोन संघटनांचं, पक्षाचं आणि संघटनेचं अस्तित्व हे वेगळं आहे, हे सिद्ध करणं, दाखवणं ही एक गरज आहे काळाची. आणि म्हणूनच नड्डा हे मोदी आणि भागवतांच्या संमतीने बोलले आणि मी त्यांच्यावर काही चुकीचे आरोप केले समजून न घेता, याबद्दल मी दिलगीर आहे. मला वाटतं ह्याच्यातून तुमचंही समाधान झालं असेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.